नाव दीपक धोंडीभाऊ शिंदे. मी अवसरी खुर्दमधला राहणार आहे, खालच्या शिंदेमळ्यातला. तर मला एवढी खूप एवढी मोठी अडचण आहे का माझ्या घरापासून जलजीवन मिशन अंतर्गत पाईपलाईन गेलेली आहे. तर त्या पाईपलाईनीनी माझ्या घराजवळून पूर्णपणे जवळजवळ 280 फुटाचा रस्ता मी स्वतःच्या माझ्या मालकीचा केलेला आहे. तर त्या रस्त्याची पूर्ण त्यांनी नासधूस केली. त्याच्यानंतर मी ग्रामपंचायतीला अर्ज दिला का बुवा माझा रस्ता मला तुम्ही जसं मी माझ्या पदरच्या पैशाने केला आहे तसं तुम्ही मला त्याची डासडुजी करून द्या. तर त्यांनी काय मला करून दिला नाही. त्याच्यानंतर माझ्या नळाचं कनेक्शन त्यांनी तोडून टाकलं. नळ कनेक्शन माझं बंद केलं. 2023पासून मला 2008 म्हणजे 2007 8 6 8/7/2023पासून माझं नळ कनेक्शन बंद केलं. तेव्हापासून मी पाण्यावाचून वंचित आहे. आणि माझ्याकडं त्यापूर्वी 23 सालामध्ये माझ्याकडं 10 जनावरं होती, 5 लहान होती आणि 10 मोठी होती. एवढी सगळी जनावरं मला विकावा लागली यांनी रस्ता न केल्यामुळं, कारण मला तिथून वर जाण्याचा रस्ता माझा पूर्ण बंद झाला. मी त्यांच्याकडे वारंवार तक्रारी दिल्या, त्यांचे अर्ज केले ग्रामपंचायतीमध्ये. ग्रामपंचायतीमध्ये अर्ज करून मी तहसीलला केला, कलेक्टरला केला, प्रांताला केला, BDOला केला, मंत्रालयात केला, पुन्हा हे अधिकारी आहेत ना, ह्या अधिकाऱ्यांना पण अर्ज केला, तरी यांची मला कुठल्या प्रकारे उत्तरं सखोल मिळाली नाही. त्याच्यानंतर मी उपोषणाचे अर्ज दिले, उपोषणाचा अर्ज केला. उपोषणाचा अर्ज दिल्यानंतर मी पोलीस स्टेशनला अर्ज केला. पोलीस स्टेशनचा अर्ज म्हटले आम्ही तुमच्याकडं त्या दिवशी 23 तारखेला म्हणजे 24 15 ऑगस्टच्या 24 ऑगस्टला मी उपोषणाला बसणार होतो. तर यांनी अगोदरच 2 दिवस सरपंच, उपसरपंच, ग्रामसेवक हे संध्याकाळी रात्री 11 वाजता माझ्या घरी का तू मागं घे, तुझ्या काय असतील त्या तुझ्या सहानुभूतीने तुझ्या ह्या सगळ्या सवलती मी करून देतो. पण त्यांनी मला अद्याप अजून कुठल्याही प्रकारची हे दिली नाही करून मला. शेवट माझ्या पदरच्या त्या रस्त्याला 3 वेळा मला मुरम टाकावा लागला, 3 वेळा मला खांडावं लागलं आणि पूर्ण अख्खा गोठा माझा उद्ध्वस्त करून टाकला यांनी. आणि आज मी बँकेमध्ये कर्ज बाहेर झालो आहे, मला कर्ज फेडायची ताकद नाही. माझ्या सुद्धा मी त्यांना वारंवार सांगितलं का म्हणले तुम्ही तो रस्ता नोंद करून द्या, तुमचा मालकीचा रस्ता आहे ना, नोंद करून द्या. मी रस्ता माझ्या सगळ्या भाऊबंधाच्या रस्त्याच्यावरती सह्या घेतल्या, रस्ता नोंद करून दिला. त्याला जवळजवळ 9-10 महिने झाले तरी त्यांनी त्या रस्त्यावरती कुठल्याही प्रकारे डागडुजी केली नाही. आणि जे जलजीवन मिशन अंतर्गत जे कामकाज केलेलं आहे ते फक्त 6 इंचाच्या खोलीवरती कामकाज केलेलं आहे आणि पूर्ण मळ्यामध्ये जलजीवनची लाईन हाताळली. 50% लोकांना नळ योजनेचं पाणी उपलब्ध नाही आहे आणि 50% लोकांच्या नळ योजनेच्या लाईनी उखडून अशा रस्त्यावर पडलेल्या आहेत. आणि हे सगळे पुरावे माझ्याकडे, मी पुराव्याने सुद्धा दाखवतो तुम्हाला.
अवसरी खुर्दच्या जलजीवनच्या मिशनच्या कामामध्ये भ्रष्टाचार झालाय का?
अवसरी खुर्द. हो, अवसरी खुर्दच्या जलजीवन मिशनच्या कामामध्ये पूर्णपणे भ्रष्टाचार, आणि हे मी पुरू करून देईल तुम्हाला.
पूर्णपणे सिद्ध करून दाखवतो. आणि याच्यासाठी मी ग्रामसेवककडे गेलो का बा तुम्ही काय करा, त्यांनी मला प्रत्युत्तर काय दिलं का तुम्ही साहेबांकडे जा, साहेबांचा एक अर्ज, साहेबांना एक अर्ज द्या, साहेबांचा अर्ज घेऊन या. म्हणलं मी कशाला माझ्या छोट्या कामासाठी साहेबांना कशाला त्रास देऊ, येऊसक कामासाठी मी साहेबांकडे जाणार का? तर ते म्हणले तुम्ही तिथं गेला, त्यांनी जेव्हा ते अर्ज देतील तेव्हा देतील, तुमचं काम पुढं होईल, म्हणजे तुमच्या रस्त्याचं काम पुढं होऊ शकत नाही. आणि त्याच्यानंतर